नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष उभा होत असल्याचे चित्र दिसत आहे. जालना जिल्ह्यात वडीगोद्री येथे ओबीसीच्या आरक्षणासाठी लक्ष्मण हाके उपोषण करत आहेत, तर बाजूलाच अंतरवाली सराटी या गावात मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा उपोषण करत आहेत. दोन्ही नेत्यांचे समर्थक आक्रमक झाल्यामुळे काहीसा तणाव पाहायला मिळाला आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बीड, जालनासह काही जिल्ह्यात बंद पाळण्यात आला आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी समजायचे यातून मार्ग काढला पाहिजे असे सांगितले. शरद पवार पुढे म्हणाले, तणाव निर्माण होण्याचे काहीही कारण नाही, कारण आपला जात धर्म वेगळा असला तरी आपण सर्व भारतीय आहोत. भारताचा आपण सर्व घटक आहोत. सर्व समाजात समाज असे कसे राहील याबाबतची भूमिका या विषयात जे काम करत आहेत त्यांनी घेतली पाहिजे. राज्य सरकारने सुद्धा अशा प्रश्नांवर निर्णय घेताना लोकांना सामील करून घेतले पाहिजे. तसेच वातावरण चांगले कसे राहील याचीही खबरदारी घेतली पाहिजे. vidhansabha निवडणुकीसाठी जे इच्छुक आहेत त्यांचा अभ्यास सुरू आहे. पक्षाचे राज्याचे अध्यक्ष जयंत पाटील आणि इतर वरिष्ठ नेते त्या उमेदवारांच्या मुलाखती घेऊन अंतिम निर्णय घेतील. राज्यात मविआचे तीन पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे एखादी जागा तीनपैकी कोणत्या पक्षाने लढवावी यावर विचार सुरू आहे. 3 दिवसांपासून मविआचे नेते एकत्र बसून जागा वाटपावर मंथन करत आहेत. पुढच्या 10 दिवसात जागा वाटपाचा मुद्दा अंतिम झालेला असेल, त्यानंतर जनतेमध्ये जाऊन प्रचाराला सुरुवात केली जाईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.